नमस्कार. आज अवकाळी पावसामुळे बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेलं आहे पिकाचं. अनेक ठिकाणी वादळामुळे पत्रे उडून गेलेले आहेत घरावरचे आणि महावितरणची सेवा देखील अनेक ठिकाणी खोळंबलेली आहे, काही अडचणी आलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाला आपण अवगत केलेलं आहे. उद्या सकाळी पंचनामे सुरू होतील. माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या गावात, आपल्या भागामध्ये काही नुकसान झालं असेल तर कृपया आपण फोटो किंवा माहिती पोस्ट करावी, कमेंट्समध्ये टाकावी, जेणेकरून प्रशासनापर्यंत आपल्याला ती माहिती पोहोचवता येईल. आर डी सी आणि संबंधित अधिकाऱ्यांबरोबर चर्चा झालेली आहे. जिथे नुकसान झालंय तिथे उद्या सकाळी पंचनामे सुरू होतील. विशेष काही अडचण वाटली तर कृपया आपण कमेंट्सच्या माध्यमातून किंवा माझ्या फोन नंबरवरती एस एम एस आपण कृपया करावा. या अनुषंगाने पुढे सूचना दिल्या जातील, पंचनामे केले जातील. महावितरणच्या अधिकाऱ्यांबरोबर देखील बोलणं झालंय. जिथे कुठे व्यवस्था जी आहे ती खोळंबली आहे, अडचण आलेली आहे, खंडित झालाय सप्लाय, तिथे देखील काम तातडीने सुरू आहे. आपल्याला एवढीच विनंती आहे की कुठे काही अडचण असेल तर ती आमच्यापर्यंत पोहोचवावी, जेणेकरून प्रशासनाकडे आम्हाला पाठपुरावा करता येईल. आपण योग्य ती काळजी घ्यावी ही देखील आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती, सूचना करतो. धन्यवाद.